नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. सुनील तटकरे यांनी शरद पवारांचं घर फोडलं, अनंत गीते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जय महाराष्ट्र करत अमित कदमांचा राष्ट्रवादीत प्रवेश. यवतमाळमध्ये उदय सामंतांच्या गाडीवर दगडफेक. dapoli विधानसभा मतदारसंघातील पाच हजार जणांचा पक्षप्रवेश करणार, संजयराव कदम. नावातच तटकरे असल्यामुळे सुनील तटकरे यांनी शरद पवारांचं घर फोडलं. चौऱ्याऐंशी वर्षाच्या पवार साहेबांना घर फोडून क्लेश देणाऱ्या तटकरेंना यावेळी Raigad च्या राजकारणातून हद्दपार करणार असल्याचं अनंत गीते यांनी जाहीर केलं. khed शहरातील मुकादम कॉम्प्लेक्स परिसरात आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी पक्ष फोडणं ही सामान्य बाब आहे, मात्र घर फोडणं ही सामान्य बाब नसून चौऱ्याऐंशी वर्षाच्या पवार साहेबांचं घर फोडून त्यांना क्लेश देण्याचं काम सुनील तटकरे यांनी केलं आहे. पक्ष फुटला याचं त्यांना शल्य नाही. पक्ष फुटला, खासदार गेले, आमदार गेले याचं त्यांना दुःख नसून घर फोडल्याचं दुःख आहे. त्यामुळे तटकरेंना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही असा निर्धार शरद पवारांनी केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यासाठी ते Raigad मध्ये जाहीर सभा देखील घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
अहो, पक्ष फोडला इथपर्यंत मी समजू शकतो, ठीक आहे, राजकारणात या गोष्टी घडतात, पण केवळ पक्ष नाही फोडला, घर फोडलं. ज्या शरद पवारांनी एवढं मोठं केलं त्या पवार साहेबांचं घर फोडलं. आता ज्या शरद पवार साहेबांचं घर फोडलंय, आज जवळजवळ चौऱ्याऐंशी त्यांचं वय आहे, एटी फोर आहे ना, चौऱ्याऐंशी त्यांचं वय आहे. या शेवटच्या काळामध्ये वेदना त्यांनी दिल्या आहेत. आणि हे फोडण्याचं काम केलं कुणी? या सगळ्या फोडण्याचा सूत्रधार कोण आहे? जोरात सांगा. हा नाही, टरबूज तो वेगळा. पवार साहेबांचं घर फोडणारा अरे पवार साहेबांचं घर कोणी फोडलं? हा हा म्हणून मी मागाशी एका वक्त्याला विचारलं, तो सारखा नाव घेत होता, म्हटलं अरे नाव काय सांग ना, नावच आहे तटकरे. पवार साहेबांचं घर त्यांनी फोडलं आणि याचं शल्य त्यांच्या हृदयात आहे. सरकार गेल्याचं, आमदार गेले, खासदार गेले, याचं दुःख त्यांना नाही आहे. त्यांच्याकडे ती क्षमता आहे, ते नव्यानं आणखीन जन्माला घालू शकतात. पण माझं घर या न फोडलंय, याला धडा शिकवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही असा निर्धार केलाय. आणि म्हणून पवार साहेबांनी म्हटलं, गीते मला त्याला धडा शिकवायचा आहे. म्हटलं साहेब शंभर टक्के असा नाही असा तसा धडा नाही, तर या वेळेला सुनील तटकरेंना रायगडच्या राजकारणातून अनंत गीते हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून परवा पवार साहेबांची आहे, ज्यांना येणं शक्य असेल त्यांनी अवश्य त्या.
माजी आमदार तुबा कदम यांचे सुपुत्र आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे dapoli विधानसभा अध्यक्ष अमित तुकाराम कदम यांनी शरद पवारांच्या पक्षाला जय महाराष्ट्र करत अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. khed तालुक्यातील अमित कदम हे गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी पक्षाचं काम करतात. राष्ट्रवादी पक्षात पडलेल्या फुटीनंतर अमित कदम यांनी शरदचंद्र पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. राजकीय क्षेत्रासह सामाजिक क्षेत्रातही त्यांच्या कामामुळे ते प्रसिद्ध आहेत. khed शहरात प्रतिष्ठेचे समजल्या जाणाऱ्या khed जेसीचं त्यांनी अध्यक्षपदही भूषवलंय. प्रचंड जनसंपर्क आणि लोकसेवा करण्याची आवड असल्यामुळे ते नेहमी सामाजिक कार्यक्रमात पुढाकार घेत असल्याचं पाहायला मिळतं. रविवारी दुपारी त्यांनी आपल्या dapoli विधानसभा क्षेत्र अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याचं सोशल मीडियावर पोस्ट करून जाहीर केलं. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात रायगडचे विद्यमान उमेदवार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केल्याचं स्टेटस ठेवून जाहीर केलं. गेली अनेक वर्ष शरदचंद्र पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. मात्र त्यांनी अचानक राजीनामा का दिला याचं कारण अद्यापही स्पष्ट झालं नाही. यवतमाळमध्ये शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली आहे. यवतमाळच्या राळेगावमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेदरम्यान हा प्रकार घडला. एका अज्ञातानं ही दगडफेक केली आहे. वाशिम यवतमाळ लोकसभेच्या प्रचारासाठी राळेगावमध्ये असताना ज्या वाहनात बसणार होतो त्या कारवर दगड मारण्याचा प्रयत्न झाला. यामुळे कारची काच फुटली. ही बातमी प्रसार माध्यमांमध्ये पाहिली आणि खात्री करून घेतली तेव्हा हा प्रकार घडल्याचं निदर्शनास आलं. मात्र या प्रकारात कुणालाही दुखापत झालेली नाही. मी या कारमध्ये नसल्याने सुखरूप आहे. हा अनुभव मला काही नवीन नाही, कारण पुण्यामध्येही अशा प्रकारचा हल्ला माझ्यावर झाला होता. परंतु हा हल्ला का, कशासाठी, काय उद्देशानं झाला, कुणी दगड मारला हे कळलं नाही. दक्षता म्हणून आणि पोलीस दरबारी याची नोंद असावी म्हणून या हल्ल्याची तक्रार पोलिसांकडे देण्यासाठी कार चालकास पाठवलं आहे, अशी सविस्तर माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली.
वाशिम यवतमाळ लोकसभेच्या प्रचारासाठी मी राळेगावमध्ये असताना आणि प्रचारसभा सुरू असताना मी ज्या गाडीमध्ये बसणार होतो त्या गाडीवर दगड मारण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामुळं समोरची काच फुटली. ही बातमी मी प्रसारमाध्यमातून बघितली आणि मी स्वतः ज्यावेळी खात्री केली त्यावेळी तो प्रकार घडलेला होता. परंतु त्याच्यामधनं कोणालाही दुखापत झालेली नाही. मी देखील त्या गाडीमध्ये नसल्यामुळंच सुखरूप आहे आणि हा अनुभव मला काय नवीन नाही, कारण पुण्यामध्ये देखील अशा पद्धतीचा हल्ला माझ्यावर झालेला होता. परंतु हा कुठच्या उद्देशाने केला होता, काय होता याची मला अजिबात कल्पना नाही. कोणी दगड मारला हे देखील त्या गाडीतल्या ड्रायव्हरला कळलेलं नाही. तरीसुद्धा पोलिसांमध्ये नोंद व्हावी यासाठी ड्रायव्हरला मी पोलीस स्टेशनला पाठवलेला आहे, त्याच्यावर तो नोंद करेल आणि याच्याबाबत पोलीस सविस्तर तपास करतील आणि सविस्तर तपासाअंती नक्की काय घडलं याचा खुलासा पोलीसच करतील.
येत्या चार ते पाच दिवसात khed, dapoli, मंडणगडमधील कमीत कमी पाच हजार लोकांचा पक्ष प्रवेश उद्धवजींच्या हस्ते करणार असल्याचं माजी आमदार संजयराव कदम यांनी khed येथील सभेत जाहीर केलं. khed शहरातील मुकादम कॉम्प्लेक्स येथे आयोजित करण्यात आलेल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी माजी खासदार सुनील तटकरे यांना आपण बहात्तर हजार मते दिल्याचं जाहीरपणे सांगितलं. तसेच त्यांनी आम्ही निवडून दिल्यानंतर सुद्धा आमचं काम केलं नाही, एवढंच नाही तर Raigad मधील शेकापच्या बंटीशेठ पाटील, धैर्यशील पाटील, महाडिक आणि जगतापांचा पराभव सुद्धा तटकरेंनीच केला असं स्पष्ट केलं. तटकरे हे स्वतःच्या निवडणुकीपलीकडे काम करत नाहीत असं सांगत असताना त्यांनी आता शिंदे गटाला काळजी लागली की आम्ही काम करून आमचा पण जीव संजय राव यांच्यासारखा घेणार का, असे एक ना एक अनेक प्रश्न त्यांनी या जाहीर सभेत उपस्थित केले. पाहूया नेमकं काय म्हणाले ते.
ही निवडणूक एक वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे आणि म्हणून गीतेसाहेब फार नशीबवान आहेत. काही लोक त्याच्यामध्ये वेगवेगळे समाज त्याच्यामध्ये शंभर टक्के गीते साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण असताना पलीकडे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पतीनं जसा दिवा विजताना जसा फडफडतो तेव्हा अखेरचे शेवटचे प्रयत्न आहेत. येत्या गीतेसाहेब पुढच्या चार पाच दिवसामध्ये कमीत कमी पाच हजार लोकांचा पक्षप्रवेश आपण dapoli मंडणगड खेडचा उद्धवजींच्या उपस्थित करणार आहोत. अरविंद शेठ, मोठी लॉटरी आहे.
आणि म्हणून असा मोठा पक्षप्रवेश झाल्यानंतर काय पाठिंबा उरणार नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये आता आम्हाला मतं द्या, नंतर आम्हा अमुक आम्हाला मतं द्या, ही भूमिका त्या ठिकाणी त्यांची चालली नाही. आणि म्हणून आता मतं मिळत नाहीत म्हणून माझ्या नावाचा सुद्धा वापर होतोय. आम्ही संजय रावांना विधानसभेला मदत करणार आहोत, आता लोकसभेला सुद्धा आम्हाला द्या. कारण गेल्या वेळेस माझ्या नावामुळे त्या ठिकाणी मतं मिळाली, एकाहत्तर हजार मतं मिळाली. तटकरेंना बत्तीस हजार मतांना विजय झाला. मी सहज सहज त्या ठिकाणी जर चुकीचं काम केलं असतं तर सतरा हजार मतं मिळाली असती तरी गीते साहेब निवडून आले. आम्ही प्रामाणिकपणा त्या ठिकाणी निवडणुकीत दाखवला आणि एकाहत्तर हजार मतं दिली. त्याच्यामध्ये माझे कितीतरी या ठिकाणी बांधव बसलेले आहेत. परंतु आम्ही एकाहत्तर हजार रुपये एकाहत्तर हजार मतं दिल्यानंतर सातत्याने या ठिकाणी पुढच्या निवडणुकीमध्ये कधी आपल्या ज्यांना निवडून द्या दिल्या त्या उमेदवारासाठी काम करायला पाहिजे, कधी काही आलं नाही. आणि मग ते त्याच्यामध्ये त्यांनी Raigad ला केलं, तिथे शेकापच्या पंडितशेठ पाटलांचा पराभव असेल, धैर्यशील पाटलांचा पराभव असेल, आज जिवंत नाही, महाडिक जगतापांचा सुद्धा पराभव करायला हे तटकरेच होते. आणि मग तटकरे त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीच्या पलीकडे त्या ठिकाणी काम करत नाही. आज सुद्धा शिंदे गटाला भीती आहे, आम्ही यांचं काम केलं तर आमचा पण जीव संजय राऊत सारखा घेणार नाही. आणि म्हणून आता हे सगळं या ठिकाणी यांना हद्दपार करायचं आहे, तर शिवसेना हद्दपार करणारच आहे, काँग्रेस हद्दपार करणारच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची हद्दपार करणारच आहे, आणि बरेचसे हितचिंतक यांचे टपलेले आहेत, त्यांच्या सुद्धा मनामध्ये की ह्यांना कुठल्याही परिस्थितीत गाडायचं आहे. आणि म्हणून परवा पत्रकारांनी मला की तसं विचारलं की तटकरेंचा सत्तर हजाराचा घोटाळा सिद्ध कुठं झालेला आहे, तर मी पत्रकारांना सांगितलं तो घोटाळा आम्ही कुठे काढलाय, तो ज्यांनी घोटाळा काढलाय त्यांना विचारा. हा तर सत्तर हजार कोटीचा घोटाळा हा नरेंद्र मोदी साहेबांनी काढलेला आहे, आहे ना? मग नरेंद्र मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की हा घोटाळा झाला नाही म्हणून. मग नरेंद्र मोदीने एक तर सांगितलं पाहिजे की सुनील तटकरे चोर नाही, त्यांनी सत्तर हजार कोटी खाल्ले नाहीत आणि मग खूप चांगले आहेत आणि मग त्यांना मतं द्या. तर नरेंद्र मोदींनी सांगितलं की सत्तर हजार कोटी, आणि मग तटकरे खरोखर त्याच्या तटकरे नाक असेल तर मग त्याच्यामध्ये ती भाजपाची मोदीची उमेदवारी घेतली का? त्यांना नाक बी काय राहिलेलं नाही. त्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी उमेदवारी नाही घेतली तर जेल नेऊन टाकील, आणि म्हणून त्याच्यामध्ये घाबरून यांनी शरद पवार साहेबांना बाजूला केलं आणि त्याच्यामध्ये अजित पवारचा गट स्थापन करून सत्तर हजार कोटी वाचवायला तिकडे गेले.
आणि म्हणून यांचं काय नाही. आणि त्याच्याबरोबर पन्नास खोकेवाले गद्दार आहेत. कालची मंडणगडची सभा पाहिली, किती मुश्ताकभाई लोक होती. अरविंद शेट्टी तर दोन तीनशे लोक पण नव्हती. आज सहज आपण या सगळ्या लोकांना निमंत्रण केलंय आणि इथं या ठिकाणी सभा घेतली तर शेकडो लोक या ठिकाणी महिलांचं त्या ठिकाणी आबाल होतो आज या सभेला. दापोलीमध्ये सुद्धा रामदास कदम यांना चेव सुटला. मुख्यमंत्र्यांची सभा, शासकीय कर्मचाऱ्यांना बोलावलं, तटकरे उमेदवार तटकरेच्या सगळ्या त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलावलं आणि परत भाजप आघाडीची लोक त्या ठिकाणी. आणि म्हणून मेळावा झाल्यानंतर मेळावा मंडप तो स्टेज तेच आणि मग अशा पद्धतीने सगळं हायफाय स्टेज मंडप केल्यानंतर रामदास कदम बोंबला लागला, कारण नऊ तारखेला सभा शिंदे गटाची झाली, आघाडी त्यांच्या युतीची झाली आणि आम्ही चौदा तारखेची सभा उद्धवजींची का त्यांना बघून त्या ठिकाणी आपण केली नव्हती साहेब. आपली चौदा तारखे सभा ठरलीच होती, पण नऊ तारखेला जे बोंबला लागले दापोलीमध्ये ते एकनाथ शिंदेच्या सभेला जी गर्दी झाली ते उद्धवजींनी ह्याच्या अर्धी सभा या ठिकाणी घेऊन दाखवाई आणि अर्धी सभा झाली तर पुढच्या वेळी योगेश कदम त्या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. आणि म्हणून त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं. आव्हान स्वीकारल्यानंतर त्यांचा स्टेज तेच ठेवलं, मंडप तोच ठेवला, अधिक मंडपाला त्या ठिकाणी वाढवला आणि पाडव्या काढल्या. आम्ही कुठेही सिंगल एस टीची गाडी केली नाही आणि गोर गरीब लोकांना शिवसैनिकांना सगळ्यांना हाक मारली आणि त्या सभेला बोलवलं. आणि सभेला त्या ठिकाणी बोलवत असताना जेव्हा मी मंडप काढत होतो तेव्हा मला पत्रकार विचारले, भाऊ अर्धा तरी भरेल काय? बोलो लोक चिडलेली आहेत, मतपेटी दाखवतील ते दाखवतील, पण चिडलेली लोक जेव्हा इथे येतील त्याचा अंदाज मला आहे आणि त्या अंदाजाने या ठिकाणी सांगतो, ते म्हणून मी या ठिकाणी मंडप वाढवलाय. आणि आज या ठिकाणी सांगेल, रामदास कदमांच्या त्या चार पट सभा ही दापोलीची उद्धवजींची झाली. आणि त्या सभेनंतर गीते साहेब एकही शिंदे गटातला कोण रा-, इतर तो फुटी राष्ट्रवादी गटातला हे गद्दार एकही बोलायला तयार नाही. कित्येक लोकांनी विचारलं होतं, तुम्ही सभा तर त्यांची तुमची त्यांची सभा तुमच्यापेक्षा मोठी झाली, आता काय तुमचं म्हणणं? आता काय नाही, आता काय नाही. आणि म्हणून आता आता राहिल्या तर लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेब आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा आहेत. मी तळागाळात त्या ठिकाणी फिरतोय, मी घाम गाळणारा कार्यकर्ता आहे, प्रसंगाला वेळेला धावणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी आज सांगतो, सहा विधानसभा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये dapoli आहे, गुहागर आहे, पुढे Mahad आहे, अलिबाग आहे, श्रीवर्धन आणि पेण आहे. या सगळ्या सहा मध्ये एक नंबरचा मतदारसंघ कुठला राहील तर तो dapoli मंडणगड khed. आम्ही सर्वाधिक लीड देऊ.
गुहागर अर्नाळा विरार बसमध्ये वीस चार दोन हजार चोवीस रोजी सोबत बसलेल्या महिला प्रवाशाची एकसारखी दिसणारी बॅग बसमध्ये गर्दी असल्यामुळे भूलचुकीने आराठी श्रीवर्धन मदरसा येथील विद्यार्थ्याकडे गेली असता साडेसात तोळे सोनं असलेली ती बॅग जशीच्या तशी न उघडता त्याच रात्री माणगाव पोलीस यांच्याकडे सुपूर्द केली. त्या विद्यार्थ्यांचं पोलीस उपअधीक्षक सूर्यवंशी, डीवायएसपी माणगाव, पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील साहेब आणि एपीआय भोसले साहेब यांनी पुष्पगुच्छ देऊन कौतुक केलं. सकपाळ दाम्पत्यांनी त्याचे आभार मानले. कुणबी समाज उन्नती संघाच्या वतीने लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कुणबी समाज उन्नती संघाचे अध्यक्ष बरे आणि बळीराज सेना अध्यक्ष वालम यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. इन्फिगोतर्फे चोवीस आणि पंचवीस मार्च रोजी हॉस्पिटल khed येथे प्रख्यात रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामन डोळ्यांच्या पडद्याच्या आजारावरती तपासणी आणि शस्त्रक्रिया करणार आहेत. ज्यांचं वय चाळीस वर्ष आहे, अचानक दृष्टी कमी झाली आहे, डायबेटीस असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके दिसल्यास, ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास आणि मायनस तीन पेक्षा जास्त नंबर असल्यास अशी लक्षणं असलेल्यांनी इन्फिगो I care हॉस्पिटलमध्ये एक्क्याण्णव सदतीस पंधरा चौपन्न नव्वद या क्रमांकावर संपर्क साधून आपली पूर्व नोंदणी करावी असं इन्फिगोकडून सांगण्यात आलंय.
नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद कामत, मी रेटिना स्पेशलिस्ट आहे. मी दर महिन्याला इन्फिगो I care hospital khedमध्ये येतो रेटिनाचे जे रुग्ण आहेत ते तपासण्यासाठी. आता रेटिना म्हणजे काय असतं तर दृष्टीपटल, डोळ्याचा जो आतला पडदा असतो त्याला आपण रेटिना म्हणतो. हा डोळ्याचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, कारण रेटिनापासून आपल्या मेंदूला सिग्नल जातात तेव्हा आपल्याला दिसतं. आणि या रेटिनाबद्दल बऱ्याच कमी लोकांना माहिती असतं. तर रेटिनामध्ये जर प्रॉब्लेम आला तर त्याच्यामुळे दृष्टी जाऊ शकते आणि त्याचा वेळेवर इलाज नाही झाला तर हे डॅमेज परमनंट होऊ शकतं. त्यामुळे रेटिनाची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं असतं. मुख्यतः डायबिटीसच्या लोकांमध्ये, डायबिटीस हा आजकाल खूप कॉमन झालेला आहे. डायबिटीसमुळे रेटिनाची बऱ्याच वेळा हानी होते, रेटिनामध्ये ब्लिडिंग होतं, रेटिनाला सूज येते आणि हे बऱ्याच वेळा लक्षात येत नाही सुरुवातीला. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की डायबिटीसच्या लोकांनी सहा महिन्यातून एकदा रेटिनाची तपासणी रेटिना तज्ज्ञांकडून करून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर आता कसं झालं, khedमध्ये पूर्वी रेटिनाच्या काही सुविधा नव्हत्या, त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागायचं. तर आता आमच्या इन्फिगो I care hospital khedमध्ये रेटिनाच्या ट्रीटमेंटच्या सगळ्या सुविधा म्हणजे रेटिनाचा स्कॅन, त्याच्यानंतर सोनोग्राफी डोळ्याची, नंतर रेटिनाची इंजेक्शन्स, ऑपरेशन, लेझर ही सगळ्या सुविधा आता इकडे उपलब्ध आहेत. त्यामुळे या गोष्टींसाठी आता मुंबई पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्या गोष्टी इकडेच आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर या सुविधांचा नक्की लाभ घ्यावा.
Raigad लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला आहे. Raigad च्या पायथ्याशी असलेल्या मासाहेब जिजाऊंच्या समाधीस्थळी मासाहेब जिजाऊंना वंदन करत आपल्या प्रचाराला त्यांनी सुरुवात केली. यावेळी त्यांनी समाधीस्थळी नतमस्तक होऊन जिजाऊंचे आशीर्वाद घेतले.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ मासाहेबांचा वाडा भग्न अवस्थेत आहे. सहा वेळा आदरणीय गीते साहेब खासदार म्हणून निवडून आले, पण त्यांना हा वाडा माहीत आहे किंवा नाही हा प्रश्न आहे मला. तसेच आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा या वाड्याचा कधी विकास करावा असा विचार केलेला दिसत नाहीये. त्यांना सुद्धा वाडा कदाचित माहीत नसावा. ही जिजाऊची लेक खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल, कारण ज्या मासाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली, महाराज आपल्याला मिळाले, त्या मासाहेबांनाच हे सगळे विसरलेले आहेत.
चिपळूण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सलग तिसऱ्या वेळी पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी असलेल्या विनायक राऊत आणि राणे यांच्यामध्ये लढत होत आहे. यावेळी मात्र दस्तूरखुद्द नारायणराव राणे स्वतः विनायक राऊत यांच्यासमोर उभे ठाकल्याने लढत चुरशीची होणार असून मागील दोन पराभवांचा वचपा राणे काढणार की विनायक राऊत विजयाची हॅट्रिक करणार याचं उत्तर चार जून रोजी मिळणार आहे. निलेश राणे यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसकडून उमेदवारी घेत विजय संपादन केला होता. सुरेश प्रभू यांचा पराभव करून त्यांनी शिवसेनेची विजयी परंपरा खंडित केली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांना पुन्हा काँग्रेसनं उमेदवारी दिली, तर शिवसेनेनं विनायक राऊत या नवीन चेहऱ्याला मैदानात उतरवलं. यावेळी मात्र निलेश राणे यांचा तब्बल दीड लाख मतांनी पराभव झाला. दोन हजार चौदाला आलेल्या मोदी लाटेत निलेश राणे पराभूत झाले. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा निलेश राणे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरले, तर शिवसेनेने पुन्हा विनायक राऊत यांनाच उमेदवारी दिली होती. यावेळी विनायक राऊत यांनी एक लाख सत्तर हजार मताधिक्यानं निलेश राणे यांचा पराभव केला. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deepvahini.